नमस्कार, मी पाटलो पाटील, बापू महान्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी आणि सरोजिनी पाटील आज अ, रत रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर जो तालुका आहे अ, त्याच्याजवळ पाचल गाव आहे आणि पाचलच्या शेजारी असलेल्या तळवडेमध्ये आलेलो आहोत, जिथं पितांबरी उद्योग समूहाचे विविध उद्योग. अ, याचा मला आज बांबू प्रेमींना सांगायचं आहे की अ, बांबू लागवड करत असताना किंवा बांबूची रोपं तयार करत असताना काही गोष्टीची जी गरज असते की त्याचं तंत्रज्ञान अ, विकसित व्हावं, अधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून पितांबरी उद्योग समूहानं हा जो उपक्रम सुरू केला. पितांबरी उद्योग समूहाचे डॉक्टर रवींद्र वामन प्रभुदेसाई यांचा जो दृष्टिकोन आहे तो आपल्या परिसरातील लोक आहेत त्यांच्यासाठी काही ना काही अ, परिसरामध्येच काही उद्योग सुरू झाले पाहिजेत म्हणून त्यांनी तळवडे या परिसरात खूप काही करू काम सुरू केलेलं आहे. तर प्रभुदेसाईंचा हा जो दृष्टिकोन आहे की अ, जे बागकामामधलं सुद्धा काही ज्ञान आहे ते लोकांच्यापर्यंत मिळालं पाहिजे. बागकाम प्रमाणपत्र हा जो अभ्यासक्रम आहे याची सुरुवात नुकतीच तळवडे या गावी डॉक्टर रवींद्र प्रभुदेसाई यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आली. या उपक्रमाच्या मार्गदर्शन वर्गात मार्गदर्शन करताना मान्यवर की आपण इथं मागं बघतो की माझ्या बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि सुगंधी समृद्ध कोकण विकास म्हणजे तळवडे राजापूर या यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम सुरू केलेला आहे की बागकाम करण्याचं जे शि तंत्रज्ञान आहे ते शिकवण्याचा आणि त्याचा एक अभ्यासक्रम केला आहे आणि त्याचा जो मिळणार आहे त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. माझ्याबरोबर दिलीप जाधव सर आहेत, जे अ, या उद्योग समूहाचे पी आर ओ आहेत. अ, या उपक्रमाबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार सर. नक्कीच सर. अ, माझं नाव दिलीप भास्कर जाधव. मी डॉक्टर रवींद्र प्रभुदेसाई यांच्या पितांबरी प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये पी आर ओ म्हणून काम करतो.
थांबा.
आणि एक सरांची संकल्पना होती. या संकल्पनेच्या माध्यमातून डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि समृद्ध व सुगंधी विकास मंच तळवडे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण पाहतो बागकाम तंत्रज्ञान प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा जो दापोली कोकण कृषी विद्यापीठाचा एक वर्षाचा अभ्यासक्रम आहे. हा सुरू करण्यामागचा एकच कारण आहे की इथला जो ग्रामीण भागातील तरुण आहे हा आपल्याला नोकरीनिमित्त मुंबईत जातो किंवा स्थलांतरित होतो, तो या ठिकाणी थांबावा आणि तो थांबला पाहिजे. आणि म्हणून हा सरांची एक संकल्पना आहे की आपल्या तरुणांना त्यांचं स्किल डेव्हलपमेंट करून बागकाम म्हणजे काय, या बागकामाविषयी असलेली माहिती तयार करून किंवा त्यांच्यात स्किल डेव्हलपमेंट करून त्या तरुणाला इथल्या इथं व्यवसाय असेल, उद्योग असेल किंवा नोकरी कशी मिळेल या संकल्पनेतून हे आमचा आता बागकाम तंत्रज्ञान प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू झाला आहे.
सांगायचं झालं तर या ठिकाणी आमच्या पितांबरी इस्टेट असेल, मंगल स्मृती असेल किंवा तामाणे प्लॉट असतील, जवळजवळ साडेतीनशे किंवा चारशे पाच हजार झाडांच्या पेक्षा वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं आहेत तिथं. मग ते झाडांना खत कसं द्यायचं, त्या झाडांची छाटणी कशी करायची किंवा वेगवेगळ्या पद्धतीची औषधं असतील, सेंद्रिय खतं असतील, ही कशी द्यायची, या बागकाम तंत्रज्ञानातून आम्ही त्यांना शिकवणार आहोत.
तर पितांबरी उद्योग समूहामध्ये जशी तुम्ही म्हणलं की पाच हजार झाडं आहेत विविध प्रकारची, तसं बांबूची पण शेती मोठी आहे. तर बांबू शेतीसाठी किंवा बांबूच्या लागवडीसाठी याचा काही उपयोग होऊ शकतो का?
हां, बरोबर आहे सर, तुम्ही विचारलेला प्रश्न की या तंत्रज्ञानामुळे काय कोकणामध्ये बांबूचं प्रमाण जास्त आहे, पण बांबू कसा लावलाच पाहिजे किंवा त्याला खत पाणी लागवडीचं तंत्रज्ञान आहे.
हां हां बरं, त्याची लागवडीचं तंत्रज्ञान
या अभ्यास अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आता बांबू लागवडीचं तंत्रज्ञान कसं असावं, बांबू कसा लागवा, हे शास्त्रशुद्धता शिकवलं जाणार आहे याच्यामध्ये.
हां बरं, म्हणजे शास्त्रशुद्ध जाईल. बरोबर
आणि म्हणून या बागकाम तंत्रज्ञानाचा उपयोग ह्या बांबू लागवडीसाठी खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आपल्याला, सगळीकडे आहे.
बरं, हां, कारण ती सगळीकडे आहे. हां
कारण या ठिकाणी बांबूची लागवडी अति अति जास्त प्रमाणामध्ये आहे, पण तंत्रशुद्ध नाही आहे.
बरोबर, हां हां
आणि तंत्रशुद्ध कशी होईल, यामुळे बांबूची प्रगती कशी होईल, जास्तीत जास्त बांबू आपल्याला कसा मिळवता येईल, यासाठी या बागकाम तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्याला जास्त करता येईल,
बरोबर. म्हणजे हे हे शिक्षित चांगल्या पद्धतीनं लागवड केली की चांगलं उत्पादन मिळेल.
चांगलं उत्पन्न मिळेल, हे यातून सिद्ध करता येईल आपल्याला. आणि हाच आमच्या पितांबरीचा दृष्टिकोन आहे की इथल्या शेतकऱ्याला सदनशील कसं होईल आणि त्या शेतकरी आपल्या स्वतःच्या पायावर कसा उभा राहील, यातूनच या तंत्रज्ञानातून आम्ही हे घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि बरोबर आहे. नाही बरोबर आहे. म्हणजे एक अतिशय पायाभूत अशी त्यांना सुविधा तुम्ही उपलब्ध करून देता की बाबा ते तंत्रज्ञान शास्त्रशुद्धपणे कसं वापरलं पाहिजे आणि ते वापरणारे लोक तयार झाले पाहिजे.
सुविधा मिळणार आहे, लोक तयार झाले पाहिजेत. आणि त्याशिवाय बांबूचा उपयोग काय, बांबू किती प्रमाणात किंवा किती फुटावर लावला जावा, किती खोल खड्डे खणावेत, हेच तंत्रज्ञान जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बांबूची प्रगती होत नाही.
होय बरोबर,
जसं आज आमचं मधाचं गाव डिक्लेअर झालंय, तळवडे हे मधाचं गाव आहे, तसंच काही कालावधीनंतर बांबूचं गाव, जसं आज आमचं बांबूचं वन आहे,
हां हां बरं बरं बरोबर. हो, आता तुमच्याजवळ तीस एकर लागवड तुलडाची आहे, अन्य ठिकाणी आहे, आणखीन काही लागवड झालेली आहे?
बांबूचे हा हा लागवड झालेली आहे आणि आता काही ठिकाणी लागवड चालू आहे बांबूची.
चालू आहे. हो चालू, बरोबर.
आणि ती तंत्रशुद्ध कशी असेल ही इतर गावातील शेतकऱ्यांना बघता येईल, बघावी, याचा दृष्टिकोन या बागकाम तंत्रज्ञानातून.